हे हाय हॅलो नमस्ते ग्रेट रेंज मॉर्निंग माय सेल्फ ज्योती येथून बुलान करते मी आलेली आहे देवरी तालुकामध्ये चिचेवाडा गाव या ठिकाणी गोंदिया जिल्हा येथे आपण ह्या सरांना अमृत ज्यूस दिलं होतं कशासाठी आणि त्यांना काय फरक पडला आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकूया नमस्ते सर तुमचं नाव सांगा मोठ्याने नाव सांगा धनलाल ओके तुम्ही कशासाठी आमरू ज्यूस घेतलं होतं तुम्हाला एच आय व्ही साठी आमरू ज्यूस घेतलं होतं किती वर्षाचा त्रास होता सर दोन हजार अकरा पासून तुम्ही किती दवाखान्याला खर्च केलाय दवाखान्याला काही केला नाही पण सरकारी चालू ओके चालू होता गोळ्या औषध हो ना आता तुमचा ह्याने आमरज ज्यूस घेतल्यापासून का काय वाटतं तुम्हाला पेश वगैरे चांगला वाटतं म्हणजे मासळ वगैरे पण चांगले आता चांगली झाले झाले तुमचे रिपोर्ट नॉर्मल आले ओके तुम्ही लोकांना काय सजेस्ट कराल माहिती काय द्या लोकांना लोकांना बरोबर घेतल्या पाहिजे आम्ही माहिती ओके लोकांनी हे काळाची गरज आहे की घरोघरी घेतलं पाहिजे बघा मित्रांनो हे आहेत आपले काय नाव सर तुमचं धनलाल सर आहेत हे तर ह्यांना एच आय व्हीचा त्रास होता ह्यांना एक ते दीड महिन्यामध्ये त्यांचे रिपोर्ट पण नॉर्मल आलेले आहेत एवढा सुंदर असा रिझल्ट आपल्या रिया शमरुजूसने दिलेला आहे तर मला तुम्हाला नक्की एक मेसेज द्यायचा आहे की तुम्हाला तुमच्या घरात नातेवाईकांना कुणालाही एच आय वी असू द्या कॅन्सर असू द्या पॅरेलिस असू द्या कुठलाही आजार असू द्या त्यांना नक्की त्यांच्यापर्यंत रियांश अमृतज्यूस सजेस्ट करा थँक्यू थँक्यू सी एम डी सर हर हरियाश घर घर रियाश थँक्यू सो मच